जावळीचा व त्याच्या आसपासचा जो मुलूख सर केला तो आपल्या हाती सुरक्षित राहावा यासाठी कृष्णा नदीच्या उगमसान्निध्य बिकट व खडकाळ जागा पाहून तेथे एक भक्कम किल्ला बांधावा असे महाराजांच्या मनात आले. हे काम त्यांनी मोरो त्र्यंबक पिंगळे यांस सांगितले. हा पिंगळे मोठा हुशार पुरुष होता. त्याचा बाप शहाजीराजांच्या नोकरीस असून राजे कर्नाटकात गेले तेव्हा त्यांच्याबरोबर हा तिकडे गेला होता. तेथे त्यास आपल्या बापाच्या व शहाजीराजांच्या हाताखाली त्या धामधुमीच्या काळात योग्य असे शिक्षण व अनुभवही प्राप्त झाला होता. तो सन सोळाशे त्रेपन्नच्या सुमारास महाराष्ट्रात परत येऊन महाराजांपाशी नोकरीस राहिला होता. त्याला जी जी कामगिरी सांगावी ती तो मनःपूर्वक इतबाराने व हुशारीने करीत. हे पाहून महाराजांचा त्याच्यावर भरवसा बसला होता. त्याच्या हातून हे किल्ला बांधण्याचे काम चांगले होईल असे महाराजांस पक्के ठाऊक होते. त्याप्रमाणे त्याने ते काम उत्तम प्रकारे बजाविले व महाराजांची त्याच्यावर विशेषच मेहरबानी बसली. ह्या किल्ल्याचे नाव प्रतापगड असे ठेवले. ह्यावेळी महाबळेश्वराच्या देवालयाचा जीर्णोद्धार महाराजांनी करून कृष्णा नदीच्या उगमापाशी एक देवालय व पोवळी बांधली. यानंतर औरंगजेबाने विजापूर सरकारवर स्वारी करून त्याचा पराभव केला व त्याच्याशी तह करून पुन्हा दिल्लीकडे कूच केले. ह्या मोगलांच्या मोहिमो मोहिमेमुळे आपल्या ताब्यातील मुलखास उपद्रव होऊ नये म्हणून महाराजांनी कोणती युक्ती केली हे मागल्या भागात सांगितलेच आहे. औरंगजेबासारख्या धूर्त व क्रूर पुरुषाला हुलकावण्या दाखवून अजिबात फसविले व त्यास नम्रता दाखवून विजापूरकरांच्या अंमलात हवा तसा धिंगाणा घालण्याची मुभा त्याचकडून मिळविली. पुढे तो उत्तरेकडे निघून गेल्यावर महाराजांनी कोकण प्रांत काबीज करण्याचा क्रम पुन्हा सुरू केला. समुद्रकिनाऱ्याची रत्नागिरी, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, साळशी, खारेपाटण वगैरे ठाणी त्यांनी हस्तगत केली.
ह्यावेळी सातशे पठाण महाराजांकडे नोकरी मागावयास आले. मुघलांशी चालू असलेले युद्ध आटोपल्यावर विजापूर सरकारने ह्या पठाणांस आपल्या नोकरीवरून दूर केले होते. ते भटकत भटकत पुण्यास महाराजांपाशी येऊन म्हणाले की, आम्हास आपल्या लष्करात नोकरीस ठेवा. आपली कीर्ती ऐकून व आपण शहाजीराजे भोसले यांचे प्रतापशाली पुत्र आहात हे जाणून आपणाकडे आश्रय मिळेल या आशेने आम्ही आलो आहोत. आम्हास नकार सांगू नये. अशी गळ त्या पठाणांनी घातली असता ह्या यवनास नोकरीस ठेवावे की कसे याचा विचार महाराजांस पडला. जवळच्या कित्येक लोकांचे म्हणणे पडले की, हे दुष्ट यवन असून दिल्लीच्या किंवा विजापूरच्या बादशहाने यांना भेदमंत्र देऊन पाठविले असावे. हे पहिल्याने विश्वास दाखवून संधी पाहून आपला घात करतील. यांना कोठेच कशी नोकरी मिळाली नाही. यांच्या गुणस्वभावांविषयीची माहिती आपणास काहीच नाही. यास्तव यांस नोकरीस ठेवणे बरोबर नाही. महाराजांच्या पदरी गोमाजी नाईक पानसंबळ या नावाचा एक हवालदार होता. हा जाधवाकडचा नोकर जिजाबाईने लग्न झाले तेव्हा सेवेसाठी म्हणून दिला होता. जिजाबाईंवर जे पुढे सुखदुःखाचे अनेक प्रसंग आले त्यात त्यांच्या जवळ राहून त्याने त्यांची व आपल्या या छोट्या धन्याची सेवा अत्यंत इमानाने व हुशारीने केली होती. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा घाट घालून तत्सिद्ध्यर्थ उद्योग आरंभिला तेव्हा हा परमविश्वासू आहे असे पाहून त्यांनी त्याची योग्यता वाढवून त्यास हवालदार केले होते. ह्या गोमाजीने ह्या समयी महाराजांस अशी मसलत दिली की, आपण धनी आहात. आपण लौ आपला लौकिक ऐकून हे आले आहेत. यांना विमुख पाठविणे बरोबर नाही. आपण स्वराज्यवृद्धी करणार आहात. ती पदरी सर्व प्रकारची शूर माणसे असल्यावाचून कशी साध्य होईल? फक्त हिंदू तेवढे नोकरीस ठेवायचे असा निर्धार केल्यास कसे चालेल? ज्याने राज्य करावयाचे त्याने सर्व जातींच्या लोकांवर सारखी नजर ठेवली पाहिजे. सर्वांस आपल्या धर्माप्रमाणे वागू दिले पाहिजे. कोणत्याही जातीत गुणी व योग्य माणसे सापडली तर त्यांचा संग्रह राजाने अवश्य केला पाहिजे. तेव्हा ह्या गोष्टीचा पुरा विचार करून महाराजांनी उचित दिसले ते करावे. गोमाजी नायकाची ही मसलत महाराजांस पसंत पडून त्यांनी त्या पठाणास समक्ष बोलावून आणले व त्याजकडे नीट बारकाईने पाहून व त्यास पुष्कळ उलटसुलट प्रश्न विचारून त्यांचे हृदगत ताडले आणि त्यास आपल्या नोकरीस ठेवल्याने काही एक दगा होणार नाही अशी पुरी खात्री झाल्यावर त्यास ठेवून घेतले. ह्या पठाणांच्या पथकावर राघो बल्लाळ असे अत्रे यास सरदार नेमले. ह्यानंतर महाराज आपल्या नोकरीस मुसलमान लोक ठेवू लागले. ह्या मुसलमान नोकरांपैकी काही जणांनी त्यांच्या लष्करात मोठ्या योग्यतेस चढून त्यांचे मोठ्या हुशारीने व इमानाने नोकरी केल्याचे इतिहासात आढळते. महाराज सगळी कोकणपट्टी हस्तगत करण्याचा निर्धार करून त्या उद्योगास लागले तेव्हा त्यांस जंजिराच्या सिद्दीपासून फारच त्रास होऊ लागला. तो महाराजांनी काबीज केलेल्या किनाऱ्यावरील प्रांतात आपल्या आरमाराच्या साहाय्याने वारंवार उपद्रव देऊ लागला. तेव्हा ह्या प्रबळ रिपूस जिंकल्यावाचून आपला उद्देश सिद्धीस जात नाही असे लक्षात येऊन महाराजांनी शामराजपंत पेशव्याबरोबर पुष्कळ लोक देऊन त्यास त्याच्यावर पाठविले. त्यावेळी फतेखान हा नावाचा सिद्दी जंजिऱ्यास राज्य करीत होता. त्याला हे पक्के ठाऊक होते की आपणावर शिवाजी महाराजांचा डोळा असून त्यांची स्वारी आपणावर लवकरच होणार आहे, म्हणून तो जय्यत तयारी करून होता. शामराजपंताचे व त्याचे दंडराजपुरीजवळ अनेक सामने झाले. त्यात पेशव्यास हार खावी लागली. त्याच्या त्या तयारीपुढे महाराजांच्या लोकांचे काही एक न चालून त्यांस मागे हटावे लागले. त्यांचे पुष्कळ लोक नाश पावले. हे अपयश आपल्या सैन्यास आलेले पाहून महाराजांस फार वाईट वाटले. शामराजपंतावर त्यांची इतराजी झाली. त्यास परत बोलावून त्याच्याकडचा पेशवाईचा हुद्दा काढून घेतला व त्या मोहिमेवर रघुनाथपंतास पाठविले. मोड होऊन मागे हटलेल्या सैन्याच्या कुमकेस आणखी लोक रवाना केले. शामराजपंताकडील पेशवाईचा हुद्दा काढून घेतला तो मोरो त्र्यंबक पिंगळे यांस सांगितला. ह्या मोरोपंताकडे हा अधिकार आमरण राहिला. याच वेळी निळो सोनदेव याने चांगली कामगिरी बजावली म्हणून त्यास बाळकृष्णपंताकडची मुजुमदारी काढून दिली.
गंगो मंगाजी यास वाकनिशी सांगितले व येसाजी कंक यास पायदळाची सरनोबती दिली. वर सांगितल्याप्रमाणे सिद्दीशी युद्ध चालले असता वाडीचे सावंत देशमुख यांस असे कळले की शिवाजी महाराजांनी कोकणपट्टी काबीज करण्याचा संकल्प करून मोठे सैन्य रवाने रवाना केले आहे. अशा प्रबळ सैन्याशी लढण्याचे त्राण त्यांस त्यावेळी मुळीच नव्हते. ते विजापूर सरकारचे अंकित असून त्यांस त्या सरकारचा आश्रय असल्यामुळे ते महाराजांस मुळीच जुमानीत नसत. परंतु महाराजांनी जावळीचा मोरे नामोहरम केला. आसपासचे सगळे पुंडपाळेगाळ हतवीर्य केले. एकंदर मोठमोठे किल्ले कोट कब्जात घेतले व इतका धुमाकूळ त्यांनी चालविला असता विजापूरकरांच्याने त्यांचे पारिपत्य करविले नाही. त्यात आणखी मोगलांशी नुकताच जो संग्राम झाला त्यात विजापूर सरकारची हाडे चांगलीच नरम झाली आहेत व हल्ली तर त्या दरबारात दुफळी माजून कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही अशी अवस्था झाली आहे. तेव्हा अशा समयी त्या सरकारकडून आपणास कुमक मिळून शिवाजी महाराजांशी टक्कर देण्यास आपण आपणास सामर्थ्य येईल याची आशा मुळीच नाही असे विचार त्या सावंतांच्या मनात येऊन महाराजांशी स्नेह करण्यातच आपला तरुणोपाय आहे असे त्यांस वाटले. त्यांनी महाराजांकडे वकील पाठवून तहाचे बोलणे लावले. ते त्यांस तात्काळ मान्य झाले. ह्या तहात असे ठरले की सावंतांनी आपल्या जहागिरीच्या उत्पन्नाचा अर्धा हिस्सा शिवाजी महाराजांस द्यावा व हा वसूल महाराजांनी आपले लोक नेमून वेळच्या वेळी करत जावा. बाकीचे अर्धे उत्पन्न व देशमुखीचे सगळे हक्क सावंतांनी बिनतक्रार भोगावे. त्यांनी इतपर विजापूरकरास कर देऊ नये व आपल्या प्रांतातील एकंदर किल्ल्यावर आपल्या खर्चाने लोक ठेवून त्यांचा योग्य बंदोबस्त राखावा आणि जरूर पडेल तेव्हा शिवाजी महाराजांस तीन हजार पायदळानिशी मदत करावी. याप्रमाणे केवळ निरुपायास्तव सावंतांनी महाराजांशी तह केला. परंतु त्या मानी देशमुखास त्याबद्दल लवकरच पस्तावा वाटला. तहात ठरलेल्या प्रमाण कलमाप्रमाणे वागण्यास ते तयार नव्हते. शिवाजी महाराजांचा आपल्याकडील ताबा उडून देऊन ते पुनरुपी विजापूर सरकारचे अंकित झाले.
याबद्दल महाराजांनी त्यांची खोड कशी मोडली ते पुढे यथास्थली सांगू. इकडे सिद्दीवर पाठविलेल्या सैन्याने बऱ्याच वेळ झुंज केले, परंतु सिद्ध्या काही केल्या जेरीस येईना. इतक्यात पावसाळा सुरू होऊन उभय पक्षांस लढाई तहकूब करणे भाग पडले. पावसाळा संपताच सिद्दीची खोड चांगलीच जिरवायची असा निश्चय करून महाराजांनी त्याच्यावर पाठवण्यासाठी मोठे सैन्य तयार केले व त्याचवर मोरोपंत पेशवा व नेताजी पालकर या सरदारांची नेमणूक केली. ह्या वर्षी पावसाळा नेहमीपेक्षा अंमळ जोराचा असल्यामुळे ही नव्या दमाची मोहीम व्हावयास विलंब लागला. इतक्यात महाराजांवर विजापूर सरकारच्या एका मोठ्या सरदाराची मोहीम झाली. तेव्हा अर्थात तिकडे त्यांचे लक्ष लागून ही सिद्दीवरची मोहीम लांबणीवर पडली. आता हे नवे अरिष्ट महाराजांवर कोणते आले व त्यातून ते कसे पार पडले त्याचे निरूपण पुढील भागात करू.